नमस्कार मित्रांनो, श्री ऑटोमॉल युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करताय मित्रांनो. जसेच की Sunday Special, आज तुम्ही व्हिडिओची वाट बघताय. मी तो व्हिडिओ लवकरात लवकर दीडशे प्लस आपल्या स्टॉक स्टॉक येणार होता, स्टॉक येतोय. आज आपल्याकडे शंभर प्लस स्टॉक अवेलेबल आहे. काही गाड्या येणार आहेत आपल्याकडे मित्रांनो. ज्या आता गाड्या अवेलेबल आहेत त्या गाड्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतोय मित्रांनो. आपले नवीन सबस्क्रायबर वाढत आहेत मित्रांनो. त्या नवीन सबस्क्रायबरना आपल्याला सांगावं लागणार आहे की यामध्ये रितसर बँकेची एनओसी दिली आहे मित्रांनो. एनओसी पाहून घ्या तुम्ही. अशा प्रकारे रितसर बँकेची एनओसी दिली जाते. त्यामध्ये तुम्हाला कस्टमरचा आधार कार्ड, पॅन कार्ड, ज्या सव्वीस नंबरपासनं एक पस्तीस नंबरपर्यंत पूर्ण सह्या असतात. हिरो बँक तसेच बऱ्याचशा बँकेमध्ये छत्तीस नंबर पण दिला जातो मित्रांनो. ते तुमच्याप्रमाणे तुम्हाला ते करून घ्यावं लागतो मित्रांनो. यामध्ये आपल्याला रितसर बँकेची नोटरी पण दिली जाते मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही जी गाडी घेतली ती तुम्हाला एक कॉपी मिळली जाते आणि आपल्या अशा प्रकारे श्री ऑटोमॉलची, श्री मोटरची तुम्हाला पावती दिली जाते मित्रांनो. या गाड्यामध्ये आरसी बुक का नसतं? यामध्ये आरसी बुकचा काय प्रॉब्लेम आहे मित्रांनो? बाय पोस्ट कस्टमरच्या घरी गेलं जातं आरसी बुक कुरिअरद्वारे. त्यामध्ये काय होतं मग ते आरसी बुक आपण मुलांना कलेक्ट करण्यासाठी प्रयत्न केला जातो. यामध्ये आरसी बुकची कुठे उल्लेख नसतो. त्यामध्ये आपण सांगतो की आरसी बुक तुम्हाला आमचा मुलगा एक साधारण आपण प्रयत्न केला जातो की बाबा आरसी अशा प्रकारे आरसी बुक आपण आणण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये मुलांचं दोन हजार रुपये तुम्हाला व्यवहाराव्यतिरिक्त सेपरेट द्यावं लागतात. यामध्ये आरसी बुकची आपण गॅरंटी देत नाही मित्रांनो. आपला प्रयत्न केला जातो त्या त्या प्रकारे मुलांना त्याचे पैसे मिळतात मित्रांनो. जसेच की आता मी तुम्हाला या गाड्यामध्ये पूर्ण माहिती म्हणजे गाडीचं मॉडेल, गाडीच्या किमती या रीतसर आपण सांगितल्या जातात मित्रांनो. तुम्ही त्यानंतर गाडीच्या किमती जास्त लावल्या जातात, कारण लोकांचा गैरसमज होतो की किंमत व्हिडिओमध्ये कमी सांगितली जाते आणि इथं आल्यानंतर जास्त आहे. मित्रांनो तुम्ही या इथे कॉल करा. जी व्हिडिओमध्ये किंमत सांगितली जाईल तीच मित्रांनो तो व्यवहार केला जाईल. जर कोणत्या गाडीमध्ये थोडंफार कमी जास्त करण्याचा प्रयत्न आम्ही करतो, कारण लोक खूप लांबून येतात मित्रांनो. बार लातूर, उस्मानाबाद, नांदेड, मुंबई, पुणे, आता जेवढी म्हणजे भयानक म्हणजे खूप लोक लांबून येतात मित्रांनो. आपण कसं त्यांचे एक मान सन्मान दिला जातो मित्रांनो. आपण आता थोडंफार किंमत त्यातनं बी थोडं ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याकडे गाड्यांचा पूर्ण व्यवहार केला जातो मित्रांनो. कोणाची गैरसोय नाही मित्रांनो. आपला मॅडमचा जो नंबर असतो तो सकाळी दहा ते रात्री साडेसहा वाजेपर्यंत चालू असतो मित्रांनो. आपलं शॉप सकाळी साडेदहा ते रात्री आठ वाजेपर्यंत चालू असतो मित्रांनो. आपला पत्ता आहे बारामतीमध्ये Shri Motors, M I D C चौकातून तुम्ही शंभर मीटर अंतरावरती एक सीएनजी पंप आहे संघाचा, त्याच्यासमोर रुईपाटीची कमान आहे मित्रांनो. चारशे मीटर अंतरावरती लेफ्ट साईडला आपलं श्री मोटर्स म्हणून शॉप आहे मित्रांनो.
तुम्ही एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला तर आमच्या भाऊ एक माझा आणि आमच्या भावाचा मोबाईल नंबर असतो. तुम्हाला कुठेही काय वाटलं व्यवहारामध्ये काय अडचण, बिनधास्त तुम्ही कॉल करा. आम्ही तर अवेलेबल असतोच, पण जर इथं कोण नसेल तर आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. जर त्यामध्ये किमतीमध्ये थोडं आमच्या पण काही कमी जास्त करता आलं तर करू शकतो आम्ही. मित्रांनो, चला आता आपण व्हिडिओची पूर्ण गाड्यांची माहिती घेऊयात. तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. चला मित्रांनो, हा आपला पूर्ण गाड्यांचा स्टॉक आहे. यामध्ये स्प्लेंडर पण आपल्याकडे वीस ते पंचवीस स्प्लेंडर असतात मित्रांनो. एच एफ डिलक्स एक दहा पंधरा H F Deluxe, Platina, C T hundred, Raider, Pulsar, F Z, मोपेडमध्ये भरपूर स्टॉक मी अवेलेबल करायचा प्रयत्न करतो मित्रांनो. आपल्या एक वीस ते पंचवीस गाड्या, सॉरी एकतीस ते पस्तीस गाड्या आपल्या येण्याच्या बाकी आहेत मित्रांनो. आता आपण एक एक गाडीची माहिती घेऊयात. सुरुवात करूयात आपण एक स्प्लेंडर पासून. मित्रांनो, स्प्लेंडर आहे दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. या गाडीची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त अठ्ठावन्न हजार रुपये. यामध्ये आर सी अवेलेबल आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही मित्रांनो. एम एच पंचेचाळीस मध्ये गाडी आहे. चला दुसरी गाडी मित्रांनो, एम एच अकरा मध्ये ही गाडी दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. ही पण गाडी आर सी बुक नाही या गाडीला. या गाडीमध्ये तुम्हाला फायनल अठ्ठावन्न हजार रुपये किंमत आहे. गाडीच्या कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. ब्लॅक एडिशन मध्ये गाडी आहे एम एच पंचवीस मध्ये मित्रांनो. एम एच पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस ची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला मित्रांनो एक साधारण एक बासष्ट हजार रुपयाला केली जाईल मित्रांनो. तसेच की एम एच बेचाळीस मध्ये दोन हजार चोवीस ची मॉडी चोवीस ची गाडी ही एम एच बेचाळीस मध्ये आहे मित्रांनो. ही गाडी तुम्हाला एक साधारण अठ्ठावन्न हजार रुपयापर्यंत होईल. चला दोन हजार एकवीस ची गाडी, ही गाडी तुम्हाला एक पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत होईल. आपण फास्ट घेऊ म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला फास्ट बघता येईल. एम एच अठ्ठावीस मध्ये दोन हजार पंचवीस ची गाडी मित्रांनो, ही गाडी तुम्हाला एकसष्ट हजार रुपयाला होईल. एम एच चौदा मध्ये दोन हजार तेवीस ची गाडी, ही गाडी मित्रांनो त्रेपन्न हजार रुपयाला होईल. एम एच बेचाळीस मध्ये दोन हजार तेवीस ची गाडी आहे मित्रांनो, ही गाडी तुम्हाला एक बावन्न हजार रुपयाला होईल. एम एच बारा मध्ये दोन हजार चोवीस ची गाडी ही तुम्हाला एक अठ्ठावन्न हजार रुपयापर्यंत होईल. एम एच पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस ची गाडी ही त्रेसष्ट हजार रुपयाला होईल. एम एच तेवीस मध्ये दोन हजार तेवीस ची गाडी त्रेपन्न हजार रुपयाला होईल. शाईन आहे दोन हजार पंधराची शाईन आहे मित्रांनो. हे तुम्हाला शाईन बी एस फोर मध्ये आहे मित्रांनो. ही गाडी फक्त तुम्हाला एक बत्तीस हजार रुपयाला होईल. एम एच पंचवीस मध्ये रेडिऑन दोन हजार तेवीस ची गाडी, ही गाडी मित्रांनो तुम्हाला एक अठ्ठेचाळीस हजार रुपयाला होईल. एच एफ डिलक्स दोन हजार वीस ची गाडी मित्रांनो, ही गाडी फक्त तुम्हाला एक अडतीस हजार रुपयाला होईल.
एच एफ डिलक्समध्ये एम एच अकरामध्ये मित्रांनो दोन हजार एकवीसची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला ऑफरमध्ये फक्त अडतीस हजार रुपयाला मिळेल. दोन हजार बावीसची एच एफ डिलक्स मित्रांनो, ही ऑफरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त एक बेचाळीस हजार रुपयाला मिळेल. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची गाडी, ही गाडी मित्रांनो तुम्हाला एक पन्नास हजार रुपयाला मिळेल. एम एच बारामध्ये दोन हजार एकवीसची गाडी, ही गाडी आजची ऑफर आहे फक्त पस्तीस हजार रुपये. मित्रांनो एम ग्लॅमर दोन हजार अठराची गाडी, ही पण गाडी तुम्हाला एक साधारण बत्तीस हजार रुपयामध्ये मिळेल. ग्लॅमर दोन हजार तेवीसचं मॉडेल मित्रांनो, ही गाडी फक्त तुम्हाला ऑफरमध्ये बेचाळीस हजार रुपयाला मिळेल. या गाडीला आर सी बुक अवेलेबल नाही आहे, सॉरी ह्या गाडीला आर सी बुक नाही आहे. दोन हजार वीसची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला एक पस्तीस हजार रुपयाला मिळेल. पॅशन या गाडीचा आर सी बुक अवेलेबल आहे. दोन हजार बावीसची गाडी आहे मित्रांनो. आजची ऑफर आहे फक्त बेचाळीस हजार रुपये. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार एकवीसची प्लॅटिना आहे. ही गाडी तुम्हाला अडतीस हजार रुपयाला मिळेल. एम एच सोळामध्ये दोन हजार बावीसची प्लॅटिना, ही फक्त तुम्हाला एक पंचेचाळीस हजार रुपयाला मिळेल. पल्सर दोन हजार चोवीसचं मॉडेल वन ट्वेंटी फाय मित्रांनो, ही गाडी एम एच सोळामध्ये आहे. ही गाडी तुम्हाला ऑफर किंमत आहे फक्त साठ हजार रुपये. स्प्लेंडर दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. ऑफर किंमत आजची आहे फक्त हिची अठ्ठावीस हजार रुपये. पुढची गाडी आहे स्पोर्टमध्ये, गाडी दोन हजार पंचवीसची आहे, एम एच बेचाळीसमध्ये आहे, T V S Apache R T R. मित्रांनो ह्या आजच्या गाडीची ऑफर आहे फक्त आणि फक्त पंच्याऐंशी हजार रुपये. मित्रांनो एम एच सोळामध्ये एफ झेड दोन हजार तेवीसचं मॉडेल, यामध्ये आर सी बुक अवेलेबल आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. मित्रांनो आजची ऑफर आहे फक्त ब्याऐंशी हजार रुपये. चला एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार पंचवीसचं मॉडेल रायडर रेड कलरमध्ये मित्रांनो दोन हजार पंचवीसची गाडी आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त अडुसष्ट हजार रुपये. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसचं मॉडेल मित्रांनो, या गाडीची आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, एम एच सव्वीसमध्ये आहे. ह्या गाडीची आजची ऑफर आहे फक्त सत्तावन्न हजार रुपये. एम एस सोळामध्ये दोन हजार पंचवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, या गाडीची आजची ऑफर आहे सत्तर हजार रुपये. तसेच की एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार एकवीसची गाडी आहे मित्रांनो, आजची ऑफर आहे जी फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपये.
एम एच चोवीस मध्ये आहे मित्रांनो, दोन हजार चोवीस ची गाडी आहे. मित्रांनो, या गाडीची आजची ऑफर आहे फक्त साठ हजार रुपये. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन आहे मित्रांनो, गाडी पाहून घ्या तुम्ही. तसेच की एम एच पंचवीस मध्ये लिवा दोन हजार वीसचं मॉडेल. मित्रांनो, ही गाडी फक्त आजची ऑफर आहे त्रेचाळीस हजार रुपये. शाईन मध्ये एम एच बेचाळीस मध्ये दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. मित्रांनो, या गाडीची आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये. शाईन मध्ये मित्रांनो दोन हजार सतराचं मॉडेल आहे. मित्रांनो, आजची ऑफर या गाडीची आहे फक्त आणि फक्त बी एस फोर मध्ये आहे मित्रांनो. या गाडीची ऑफर आहे अडतीस हजार रुपये. एम एच बेचाळीस मध्ये दोन हजार चोवीसचं मॉडेल, शंभर सी सी शाईन. मित्रांनो, ह्या गाडीची आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त त्रेपन्न हजार रुपये. मित्रांनो, दोन हजार अठरामध्ये एम एच बेचाळीस मध्ये स्टार सिटी प्लस आहे. मित्रांनो, या गाडीची आजची ऑफर आहे, बी एस फोर मध्ये गाडी आहे, आजची ऑफर आहे फक्त तेहतीस हजार रुपये. मित्रांनो, शाईन आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, बी एस फोर मध्ये आहे. मित्रांनो, या गाडीची आजची ऑफर आहे फक्त चाळीस हजार रुपये. दोन हजार वीस ची गाडी आहे मित्रांनो, बी एस फोर गाडी आहे मित्रांनो, सीबी शाईन. या गाडीची आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त त्रेचाळीस हजार रुपये. तसेच की प्लेझर आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. आजची ऑफर आहे मित्रांनो फक्त आणि फक्त अडतीस हजार रुपये. गाडी पाहून घ्या, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन मध्ये आहे. मित्रांनो, एम एच बेचाळीस मध्ये दोन हजार वीसचं मॉडेल आहे. ते गाडी स्कूटी पेप मध्ये आहे. ही गाडी तुम्हाला फक्त आजची ऑफर फक्त आणि फक्त पस्तीस हजार रुपये मित्रांनो. तसमध्ये दोन हजार सतराचं मॉडेल आहे मित्रांनो. ही गाडी तुम्हाला एक साधारण पस्तीस रुपयाला मिळेल. वेस्पा लवर मित्रांनो, गाडी दोन हजार तेवीसची आहे, एम एच अकरा मध्ये आहे मित्रांनो. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन मध्ये आहे. मित्रांनो, आजची मार्केट तोड प्राइस या गाडीची किंमत भरपूर आहे, पण ही गाडी फक्त आपल्याला अठ्ठेचाळीस हजार रुपयाला मिळणार आहे मित्रांनो. गाडी पाहून घ्या. चला पुढची गाडी ऍक्टिवा दोन हजार एकोणीसची गाडी, बी एस फोर मध्ये गाडी मित्रांनो. मार्केट तोड प्राइस मध्ये आज फक्त पस्तीस हजार रुपयामध्ये मित्रांनो गाडी तुम्हाला आहे. तसेच की आज पुढील तिन्ही ज्युपिटर मित्रांनो, तिन्ही ज्युपिटर पाहून घ्या. कोणतीही ज्युपिटर घ्या फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये मित्रांनो. तिन्ही गाड्या दोन हजार तेवीसच्या मॉडेलच्या गाड्या आहेत, जेड एक्स मॉडेल आहेत मित्रांनो. या ऑफरच्या गाड्या आहेत, तुम्ही या या गाड्या तुम्ही पहा आणि तुम्ही घ्या गाड्या मित्रांनो, फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला गाड्या. तसेच की पुढील ज्युपिटर दोन हजार एकवीसची गाडी आहे मित्रांनो. ही फक्त गाडी तुम्हाला ऑफरमध्ये आज फक्त चाळीस हजार रुपयाला देणार आहे. एम एच तेरा मध्ये गाडी आहे. ऍक्टिवा दोन हजार बावीसचं मॉडेल मित्रांनो, ही फक्त ऑफर किंमत आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. सुझुकी ऍक्सेस दोन हजार चोवीसचं मॉडेल मित्रांनो, फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये.
दोन हजार अठराची स्कूटी जेस्ट ही गाडी तीस हजार रुपयाला येणार मित्रांनो. एम एच बेचाळीस मध्ये दोन हजार एकवीस ची गाडी मित्रांनो. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. ही गाडी झेड एक्स मॉडेल आहे. ही गाडी पण तुम्हाला एक सतरा पंचेचाळीस हजार रुपयाला मिळेल. यानंतर होंडा डिओ एम एच बारा मध्ये आहे मित्रांनो. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त त्रेचाळीस हजार रुपये. एम एच अकरा मध्ये ज्युपिटर दोन हजार चोवीसचं मॉडेल, एकशे पंचवीस सीसी मध्ये गाडी मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहून घ्या. आजची ऑफर आहे फक्त त्रेसष्ट हजार रुपये. डिओ या गाडीला रिमोट आहे. दोन हजार पंचवीसचं मॉडेल आहे. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन आहे मित्रांनो. आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त साठ हजार रुपये. एम एच सोळा मध्ये दोन हजार चोवीसचं मॉडेल, या गाडीची फसिनोची ऑफर आहे फक्त आणि फक्त अठ्ठावन्न हजार रुपये. वेस्पामध्ये या गाडीला ओरिजिनल आरसी बुक आहे, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. दोन हजार सतराचं मॉडेल आहे मित्रांनो. आजची ऑफर किंमत आहे फक्त चाळीस हजार रुपये. एम एच बेचाळीस मध्ये या गाडीला पण ओरिजिनल आरसी बुक आहे, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही मित्रांनो. दोन हजार सतराची गाडी आहे हे मित्रांनो, फक्त आणि फक्त तीस हजार रुपये. एम एच त्रेपन्न मध्ये दोन हजार पंचवीस ची गाडी आहे मित्रांनो. आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त छप्पन हजार रुपये. टी व्ही एस मध्ये अजून एक स्पोर्ट गाडी एम एच त्रेपन्न मध्ये दोन हजार चोवीस ची गाडी आहे मित्रांनो. आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपये. मित्रांनो, दोन हजार चोवीस आणखीन एक एम एच तेवीस मध्ये गाडी आहे, हिची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. तसेच टी व्ही एस स्पोर्टमध्ये एम एच बेचाळीस दोन हजार पंचवीस ची गाडी आहे मित्रांनो. आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये. टी व्ही एस रेडिओ दोन हजार पंचवीस ची गाडी मित्रांनो, आजची ऑफर आहे फक्त सत्तावन्न हजार रुपये. परत तसेच की टी व्ही एस स्पोर्ट दोन हजार चोवीसचं मॉडेल मित्रांनो, ही गाडी आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये. मित्रांनो, अशा प्रकारे आपला श्री मोटरचा स्टॉक आहे मित्रांनो. जसेच की आपण आता गाड्या येणे बाकी आहेत, त्यामध्ये तीस ते पस्तीस गाड्या येणे बाकी आहेत मित्रांनो. आपण शॉर्ट पण व्हिडिओ टाकतो, त्यामध्ये इन्स्टाद्वारे, फेसबुकद्वारे आपण शॉर्ट व्हिडिओ टाकतो. श्री मोटर्स म्हणून आपला I D आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही काय करा, त्या आय डीला तुम्ही फॉलो करून घ्या. सिंगल सिंगल व्हिडिओमध्ये पण आपण किमती टाकतो. आपल्या युट्यूबला पण एक शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आपण किमती टाकतो मित्रांनो. जर तुम्हाला असे पूर्ण गाड्यांचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या इन्स्टा I D, फेसबुकला फॉलो करून घ्या, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.